थंबनेल टायटल बघितलंच असेल की आम्हाला कमेंट्स आलेले आहे एकाच सब्जेक्टशी रिलेटेड दोघांची. अंजली गायकवाड यांची कमेंट आहे की जर आधी 2.5 वर्ष नात्यात राहून नंतर जर त्या मुलानं लग्न केलं ते पण दुसऱ्या मुलीसोबत, आणि लग्नानंतर काही दिवसातच तो जर आपलं पहिलं नातं सुरू ठेवू म्हणत असेल आणि आपल्यासोबत पहिल्यासारखं नातं ठेवू पाहत असेल तर काय करावं? हा पहिला प्रश्न आहे. दुसरा हिनू यांचा प्रश्न आहे की ब्रो, ज्या मुलाशी मी प्रेम केलं आणि आम्ही सोबत राहिलो, नंतर त्याचं लग्न पण झालं, तरी तो माझ्यावर प्रेम करतो आणि माझ्यासोबत राहतो, मला सोडत नाही म्हणतो, तर मी काय केलं पाहिजे आता ते सांगा मला. आता कसं आहे, यांचा कॉमन प्रश्न असा आहे की ऑलरेडी आधी 2 वर्ष 3 वर्ष रिलेशनशिपमध्ये होते, त्यानंतर पुढे जाऊन काय केलं तर पुढे जाऊन दुसऱ्याशी लग्न केलं त्या मुलांनी, आणि आता पुन्हा म्हणतो की आपण रिलेशनशिपमध्ये राहू, लग्न झालंय आणि त्यानंतर ह्याला प्रेम सोडवतच नाही वगैरे वगैरे. मुळात अशा रिलेशनशिपमध्ये राहणं हे निव्वळ मूर्खपण आहे. हा प्रश्न विचारण्यापूर्वी कळायला पाहिजे की नाही, हे चुकीचं आहे, हे रॉंग आहे, मला नाही या रिलेशनशिपमध्ये राहायचं. एवढंच जर त्याचं प्रेम होतं, एवढंच जर प्रेम उतू जात होतं तर लग्न करायचं ना. भले प्रॉब्लेम्स काही होते, फॅमिली येते, रिलेशन येतं, काय म्हणू, कास्ट येते, पैसे येतात, हजार गोष्टी त्यावेळी सांगतील, आई येतो, बाप येतो, आणि मग लग्न झाल्यानंतर लग्न दुसऱ्याशी करायचं, दुसऱ्या मुलीसोबत, वाईस वर्सा दोन्हीकडे असते. मुली पण असं करतात, मुलं पण करतात. दुसरीसोबत लग्न करायचं आणि मग हिच्यासोबत रिलेशन ठेवायचं, म्हणजे काही हिला पण सोडायचं नाही, तिला पण सोडायचं नाही, हिच्यासोबत पण सगळ्या गोष्टी करता येतील, फिजिकल गोष्टी सगळं सगळं बायकोसोबत पण करता येतील. म्हणजे बायकोला पण फसवतात आणि तुम्हाला पण फसवतात. ह्याला प्रेम कसं म्हणायचं ना? आणि एक यार, आईसाठी आपल्या मनामध्ये वेगळं प्रेम असतं, बाबासाठी वेगळं असतं, भावासाठी वेगळं, बाबासाठी वेगळं, आजोबासाठी वेगळं. तसं बायको गर्लफ्रेंड वेगळं वेगळं असू शकत नाही ना, एकच असतं. गर्लफ्रेंडकडे बघतानाच बायको म्हणून बघितलं पाहिजे आणि बायको हीच गर्लफ्रेंड, तर हे पुढे सुरळीत होतं, नाहीतर होत नाही. अशा नात्यामध्ये राहून तुम्ही आता त्याचं लग्न झालं तर तुमच्यासोबत रिलेशन ठेवणार, उद्या तुझं लग्न करताना काय करणार आहेस तू? पण तुझं लग्न करताना तू तुझ्या नवऱ्याला फसवतेच आहेस ना. तू तुझ्या नवऱ्याला फसव, तो त्याच्या बायकोला फसवू दे. पण लक्षात ठेवा, तुम्हाला एक दिवस कोणीतरी एवढं फसवेल ना, आयुष्यातून उठून जाल. कर्मांवर विश्वास ठेवा. असतात. आधी म्हटलं जायचं की आपले आजी आजोबा म्हणायचे की पुढच्या जन्मात फेडायला येतं, काही वाईट वागू नको, पाप करू नको. आपले आई बाबा म्हणायचे की याच जन्मात फेडावं लागतं, आता पुढच्या जन्माला नाही राहत. आपली पिढी एवढी फास्ट आहे की ते लागलीच फेडावं लागतं. त्यामुळे सांभाळून राहा. जे करताय ते पूर्णतः चुकीचं आहे. अशा संबंधामध्ये राहणं योग्य नाहीये. लग्न झाल्यानंतर मित्र म्हणतो की एक्सची कॉन्टॅक्टच बंद केली पाहिजे, कॉन्टॅक्ट ठेवणं सुद्धा चुकीचं आहे. तुम्हाला काय वाटतं मला खाली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.
चॅनलवरती नवीन असेल तर पटकन एकदा सबस्क्राईब करा. तुम्हाला असे काही प्रॉब्लेम सतावत असतील, फॅमिली रिलेटेड, रिलेशनशिप रिलेटेड वगैरे वगैरे, तर खाली माझा व्हॉट्सअप नंबर फ्लॅश होतो 8010093939 या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आणि माझी अपॉइंटमेंट बुक करू शकता. लक्षात ठेवा, ही एक पेड कॉलिंग सर्व्हिस आहे, त्यामुळे त्याच्यासाठी थोडेसे पैसे तुम्हाला पेड करावे लागतील. ओके, याशिवाय नातं जपताना नावाचं एक छानसं ई बुक मी लिहिलेलं आहे की असे जे जे काही प्रॉब्लेम येतात, तसे 30, 40, 50 वर प्रॉब्लेम्स असतील, ते सगळे प्रॉब्लेम्स रिलेशनशिपमध्ये, नात्यासंबंधामध्ये, प्रेमामध्ये येणारे आणि सविस्तरपणे त्याची उत्तरं त्या ई बुकमध्ये PDF स्वरूपात लिहिलेले आहेत. फक्त 99 रुपयामध्ये हे बुक अवेलेबल आहे, तेही तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरून बुक करू शकता, मागवू शकता. ओके, लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या videos सह. तो टाटा, बाय, टेक केअर.